विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे समाधानाचे फळ. एकदा एका देशात दुष्काळ पडला. लोक भुकेने मरायला लागले. शहरात एक श्रीमंत आणि दयाळू माणूस होता. त्याने सर्व लहान मुलांना दररोज एक भाकरी देण्याची घोषणा केली. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व मुले बागेत जमली. त्यांना भाकरीचे वाटप सुरू झाले. भाकरी लहान मोठ्या होत्या. सगळी मुलं एकमेकांना ढकलून मोठी भाकरी मिळवण्याचा प्रयत्न करत होती. फक्त एका बाजूला एक छोटी मुलगी शांतपणे उभी होती. ती अगदी शेवटी पुढे सरकली. टोपलीत सर्वात लहान भाकरी शिल्लक होती. ती तिने आनंदाने घेतली आणि ती घरी गेली. दुसऱ्या दिवशी पुन्हा भाकरीचे वाटप करण्यात आले. त्या मुलीला आजही सर्वात लहान भाकरी सापडली. मुलगी घरी परतली आणि तिने भाकरी तोडली. तेव्हा भाकरीमधून सोन्याचे नाणे बाहेर आले. तिची आई म्हणाली, ते नाणे श्रीमंताला नेऊन दे. मुलगी श्रीमंताच्या घरी गेली. श्रीमंत माणसाने तिला पाहिले आणि विचारले, तू परत का आली आहेस? मुलगी म्हणाली, हे सोन्याचे नाणे माझ्या भाकरीमध्ये सापडले. पीठ मळताना पडले असावे, ते द्यायला आली आहे. तुम्ही तुमचे नाणे घ्यावे. श्रीमंत माणूस खूप आनंदी झाला. त्याने तिला आपली मुलगी बनवले आणि तिच्या आईला मासिक वेतन निश्चित करून कामावर ठेवले. ती मोठी झाल्यावर तीच मुलगी त्या श्रीमंताची उत्तराधिकारी बनली.